नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. संत गाडगेबाबा जयंतीनिमित्त संत गाडगेबाबा जयंती उत्सव सेवा समिती वतीने दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अकोला महानगरात भव्य शोभायात्रा संपन्न. श्री राजराजेश्वर मंदिर येथून शोभायात्रेला सुरुवात झाली. ढोल ताशांच्या गजरात ही शोभायात्रा जयहिंद चौक, सिटी कोतवाली येथे संत गाडगेबाबा यांच्या वेशभूषेत कृषी कीर्तनकार महादेव भुईभार यांनी संत गाडगेबाबा यांच्या जीवनावर कीर्तन केले. या कार्यक्रमात वंचित बहुजन आघाडी युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांनी संत गाडगेबाबा पालखीचे दर्शन घेऊन संत गाडगेबाबा यांची पालखी खांद्यावर घेतली. यावेळी हरिभाऊ ठाकरे गुरुजी, एस गणेशन, पुणे येथून राज परदेशी, किशोर परदेशी, एम कालीचरण, माजी आमदार डॉक्टर दशरथ भांडे, बळीराम सिरस्कार, हरिदास भदे, कृष्णाभाऊ अंधारे, बालमुकुंद भिरड, प्राध्यापक संतोष हुशे, ॲडव्होकेट संतोष रहाटे, गोपाल राऊत, डॉक्टर अशोक कोळंबे, अनिल शिंदे, गोपी अण्णाचाकर, उल्हास मोकळकरसह संत गाडगेबाबा सेवा समितीचे सर्व सदस्य व आदींनी या पालखीमध्ये सहभाग नोंदविला होता.
एक मंदिर बांधण्यापेक्षा शंभर लोकांचे घर बांधतात.
इकडे येऊन जा.
ज्याचं लग्न होत नसेल त्याचं लग्न करून द्या, ज्याले घर नसेल त्याले घर द्या. अशा तऱ्हेनं आमचे कर्मयोगी गाडगेबाबा बोलत होते ते तुम्हाला सांगून डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी पोरापोरीसाठी शाळा काढली.
ओ मोबाईल.
मोडक्या घरात राहा, फुटक्या ताटात जेवा, पोरापोरीले शाळेत टाकल्या बिगर राहूच नका. होळी रे होळी, पुरणाची पोळी, पुरणाची पोळी होळीच्या वेळेस केली पाहिजे. पण होळी कशासाठी वाईट आहे ते जाणा आणि पुरणाच्या पोळीचा नैवेद्य टाकून त्या होळीत टाकू नका. ज्याच्या घरी पुरणाची पोळी होत नाही त्याने ते पुरणाची पोळी खायला द्या, तो होईल खरा पूजा तुमची. आता मंदिरात बांधतात, एवढे मंदिर बांधतात, एका मंदिरात शंभर गरीबाचे घर बांधणं होतात. गरीबाचं लग्न लावून द्या, त्याच्या घराचा निवारा देत आले. असं सत्यनारायणाच्या पोथी एवढी लबाड पोथी जगात नाही. आहे का? तो साधू आणि नौकेत फसते, धनदौलती त्याच्यात टाकते, मग ते नौका बुडते. साधुवानी राहते का? नौका बुडते, धनदौलत बुडते, साधुवानी बुडते. आणि मग सत्यनारायण कसा करेल तो कसा खाईल? अशा अनेक लबाड गोष्टी देवाच्या नावावर तुम्ही करता. आणि म्हणून पुन्हा तुम्हाला विनंती, आता होळी, होळी रे होळी, पुरणाची पोळी, पुरणाची होळीला करा. होळीत वाईट जाळा, पुरणाच्या पोळीचा नैवेद्य टाका, होळीत टाकू नका. ज्या गरीबाच्या घरी पुरणाची पोळी होतच नाही त्या गरीबाने बापा होते खायला द्या.
संत गाडगे महाराज की जय। संत गाडगे महाराज। अकोला की इस पवित्र भूमि में आज परम पूज्य संत गाडगे बाबा का एक सौ अड़तालीसवां जन्म उत्सव समारोह मनाया जा रहा है। ये बड़ी प्रसन्नता का विषय है और हमारे रजक समाज, धोबी समाज आज पूरे भारतवर्ष में नहीं वरन पूरे विश्व में संत गाडगे बाबा का जन्मोत्सव मनाया जा रहा है। इसके लिए आप सभी रजक समाज के भाइयों को खूब हार्दिक शुभकामनाएं, शुभेच्छा। आज विषय ये है कि हम उस महापुरुष का जन्मदिवस मना रहे हैं, जन्मोत्सव मना रहे हैं, जिसने अपना संपूर्ण जीवन मानव कल्याण के लिए और समाज के उत्थान के लिए खपा दिया। संत गाडगे बाबा ने हमारे समाज को और संपूर्ण जन को शिक्षित करने के लिए बहुत सारी चीज़ों का उद्बोधन दिया, उनका मार्गदर्शन किया। आज ज़रूरत है कि हम अपने महापुरुष संत गाडगे बाबा के बताए हुए पद चिन्हों पर चलें, उनका अनुसरण करें, उनकी शिक्षाओं को जीवन में धारण करें, समाज में एक बेहतर माहौल बनाएं जैसे हमारे संत गाडगे बाबा चाहते थे। तभी उनके जीवन में हम सब ये सच्ची श्रद्धांजलि होगी, सच्चा नमन होगा, सच्चा जन्मोत्सव मनाने का हमारा ये प्रयास सफल होगा। जय संत गाडगे बाबा।
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.